नुकत्याच झालेल्या 5 विधानसभा राज्याच्या निवडणुकीमध्ये या महापोल वाहिनीने आपला एक्झिट पोल दाखवला होता. त्यामध्ये त्यांचा एक्झिट पोल 100% खरा ठरला असून तंतोतंत जुळला आहे. त्यांनी आज महाराष्ट्र विधानसभा 2024चा हा महापोल दाखवला आहे. मित्रांनो, नेमका काय, कुणाची येणार सत्ता, नेमका काय सर्वे, न्यू चा ताजा धक्कादायक सर्वे, महायुतीत मोठी खळबळ. या एजन्सीने केलेला हा पहिला सर्वे आणि यामुळे महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली आहे. महायुती 100च्या आत, महापोल वाहिनी कुणाच्या बाजूने टाकते आपलं मत, नेमका काय आहे सर्वे? मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. पहिला, लाडकी बहिणींचा धक्का, महायुतीला बसतोय मोठा झटका. आघाडीचं वर्चस्व, नेमक्या आघाडीला किती जागा आणि महायुतीला किती जागा? पहिला पक्ष येतोय मनसे. मनसेला महाराष्ट्रात विधानसभेला 3 ते 7 जागा मिळतील असा हा सर्वे या वाहिनीचा सांगत आहे. त्यामुळे राज ठाकरे यांना मोठा दिलासा असेल. अजित पवार यांना 13 ते 20 जागा मिळतील असा सर्वे सांगत आहे. शरद पवारांना सोडल्यानंतर अजित पवारांना लोकसभेनंतर हा विधानसभेचा मोठा धक्का मानला जात आहे. त्यामुळे अजित पवार हा पक्ष सध्या महाराष्ट्रात खूप पिछाडलेला असेल. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शिंदे गट shivsena. 23 ते 28 जागांवरती मुख्यमंत्री शिंदे यांची shivsena विजय मिळवताना दिसत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदेना देखील खूप मोठा फटका या विधानसभेला बसतोय. अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे सध्या शरद पवार आणि Uddhav Thackeray यांना खूप मोठं यश मिळताना दिसत असल्याचं सध्या समोर येत आहे. पुढचा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये 62 ते 67 जागा मिळतील असा अंदाज आहे. काँग्रेसने मुसंडी मारल्याचंही सध्या निश्चित मानलं जात आहे. हा काँग्रेससाठी खूप मोठा यशाचा किनारा असेल. त्यामुळे पटोले यांनी काँग्रेससाठी खूप मोठं काम केल्याचं पुढे येऊ लागलं आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी. राष्ट्रवादीला 38 ते 47 जागा मिळतील असा सर्वे सांगत आहे. त्यामुळे शरद पवारांनी एकट्याने ही खिंड लढवली आणि हा मोठा विजय मिळाल्याचं सध्या बोललं जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रात शरद पवारांची वाहवा सध्या होत आहे. एवढं वय असताना देखील शरद पवार राज्याच्या प्रत्येक तालुक्यात जात आहेत. त्यामुळे शरद पवारांचं गुणगान सध्या लहानापासून थोरांपर्यंत सगळेजण करत आहेत. शरद पवारांना सध्याच्या जागा मिळतील. पुढचा पक्ष आहे भाजपा. भाजपा म्हणजे Devendra Fadanvis यांचा पक्ष. 65 ते 71 जागेवर त्यांचा विजय होईल अशी शक्यता आहे. भाजपला हा मोठा फटका असेल. जवळ 35 ते 40 जागा भाजपच्या कमी होतील. त्यामुळे नक्कीच सत्ता देखील जाईल असं सध्या दिसतंय. त्यामुळे मराठा आरक्षण असेल किंवा राज्यात सत्तेची अँटी इन्कम्बन्सी असेल, या दोन्हीचा फॅक्टरचा सध्या भाजपला तोटा होतोय. अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे हा फटका बसतोय.
त्यानंतर पुढचा पक्ष येतोय Uddhav Thackeray ची shivsena ठाकरे गट. 55 ते 61 जागावरती Uddhav Thackeray बाजी मारतील असे दिसते. जर स्वबळावरती निवडणूक लढले तर ठाकरेंना 70 ते 80 जागा मिळतील असं सध्या समजतंय. परंतु महा आघाडीमध्ये ठाकरे गट 61 जागावरती बाजी मारेल. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी ही देखील सर्वात मोठी बाब असेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? महाराष्ट्रात सत्ता कोणाची बसेल? मुख्यमंत्री कोण होईल? Uddhav Thackeray अजूनही या जागांमध्ये लीड घेतील का? आपणही आपली प्रतिक्रिया आमच्या चॅनलला पोहोचवा. मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.